किशोर भिकाजी राजळे, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आधुनिक शेतीमध्ये अ, वेळेची बचत होती आणि पैसा कमी लागतो. आता सध्या बैल हाकणारे माणसंच मिळत नाही आणि बैलाची शेती त्याच्यामुळे परवडत नाही. आणि या अम, आधुनिक तंत्रज्ञानाने ना झटपट शेती आणि कमी खर्चात कमी वेळेत शेती होते. अ, गवत काढायला ज्यावेळेस पाऊस वा पाण्याचे दिवस असते त्यावेळेस मजूर वेळेवर मिळत नाही आणि श गवत जर वाढलं तर श पीक अ, खराब होतं. त्यामुळं ह्या आधुनिक तंत्रज्ञानाने ना शेतीचं मशागत आणि गवतचा बंदोबस्त होऊन जातो. हा पारंपरिक अ, शेती सोडून आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे. याचे फायदे बरेच आहेत. म्हणजे अ, पिकं व्यवस्थित येतात, गवताचा बंदोबस्त हो- जा- होतो आणि पैशाची बचत, वेळेची बचत. ऑर्बिट फार्मिंगची माझ्या शेतात प्रत्यक्ष केलं होतं, त्यावेळेस मी पाहिलं का गवताचा पूर्णपणे बंदोबस्त होतो आणि पिकाला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही किंवा मुळ्या वगैरे तुटत नाही. गवताचाच फक्त हे होतो, बंदोबस्त केला जातो. गवत व्यवस्थित निघतं आणि पिकाला माती लावायची, आपल्याला जे मशागत करायची त्या पद्धतीने मशागत केली जाते. हो, ऑर्बिट फार्मिंगची सेवा घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी, याचे बरेच फायदे आहेत. Orbit farming best आहे.